धुळ्यात अनधिकृत बॅनर ठरतायत डोकेदुखी, धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी. बॅनरबाजीमुळे नागरिकांना मोठी असुविधा, धुळे शहराचे सौंदर्यही बिघडले. बॅनर निघाले नाही तर संघर्ष समितीचा आंदोलनाचा इशारा. धुळे शहरात वाढती अनधिकृत बॅनरबाजीमुळे नागरिकांना मोठी असुविधा होत असून शहराचे सौंदर्यही बिघडत आहे. याबाबत महानगर नागरी हक्क संघर्ष समितीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन त्वरित कारवाईची मागणी केली आहे. निवेदनानुसार शहरातील प्रमुख रस्ते, चौक, रस्ता दुभाजके, इलेक्ट्रिक पोल, पुलाचे कठडे, आग्रा रोड आणि इतर परिसरात बेकायदेशीरपणे बॅनर लावण्यात येत आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे, अपघाताचा धोका वाढला आहे आणि शहराचे सौंदर्य बिघडत आहे. या अनधिकृत बॅनरमुळे शहराचा बकालपणा वाढला आहे आणि शहराची ओळख बिघडत आहे. त्यामुळे महानगर नागरी हक्क संघर्ष समितीने जिल्हाधिकाऱ्यांना आगामी तीन दिवसात सर्व अनधिकृत बॅनर काढण्याची आणि दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. जर प्रशासन याबाबत योग्य कारवाई करणार नाही तर समितीच्या धुळे जिल्हा प्रशासन आणि महापालिकेच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
शहराचं विद्रुपीकरण
थांबलंच पाहिजे. धुळे शहराचं विद्रुपीकरण थांबलंच पाहिजे. धुळे शहराचं विद्रुपीकरण थांबलंच पाहिजे. अनेक अनधिकृत बॅनर अनधिकृत बॅनर
अधिकृत बॅनरवर कारवाई झालीच पाहिजे. अनधिकृत बॅनरवर कारवाई झालीच पाहिजे. महानगर नागरी हक्क संरक्षण समितीचा विजय असो. महानगर हक्क संरक्षण संघर्ष समितीचा विजय असो. अनधिकृत बॅनरवर कारवाई झालीच पाहिजे. अनधिकृत बॅनरवर कारवाई झालीच पाहिजे. शहराचं विद्रुपीकरण थांबलंच पाहिजे.
धुळे शहरामध्ये अवैधपणे बेकायदेशीरपणे लागलेल्या बॅनरबद्दल आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहेत. या धुळे शहरामध्ये कधी नव्हे इतिहासामध्ये एवढे बॅनर आज प्रत्येक चौकामध्ये, रस्त्यावर, कॉलन्यांमध्ये बेकायदेशीरपणे लागलेले. या बॅनरमुळे या शहरामध्ये दोन हजार तेरामध्ये दंगल झाली होती. तसेच सिग्नल चौकामध्ये बॅनरमुळे एकाचा जीव गेला होता. हे सर्व अन अनधिकृत बॅनर काढावेत महापालिकेने आणि त्यांच्या विरुद्ध विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही माननीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि एस पी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की हे सर्व अनधिकृत बॅनर काढून या शहराला शहराचं होत असलेलं बकालपण आणि भ भेसूरपणा नष्ट करावा आणि एक चांगला आदर्श या शहरामध्ये घालून द्यावा अशी विनंती आम्ही निवेदनाद्वारे आज जिल्हाधिकारी साहेब आणि आयुक्त साहेबांनी एस पी साहेबांना केली आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.